नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव ज्या क्षणाची आतुरतेनं वाट बघत होता तो क्षण अखेर आलाय. आता 18 ऑगस्ट पासून सुरू होणार आहे बांगलादेशची कांदा खरेदी. पण इथं प्रश्न उपस्थित होतो की खरंच 18 ऑगस्ट पासून बांगलादेशची कांदा खरेदी सुरू होणार का? आणि समजा 18 ऑगस्ट पासून बांगलादेशची कांदा खरेदी सुरू झाली तर याचा कांद्याच्या दरावरती 18 ऑगस्ट नंतर कशा पद्धतीनं परिणाम होणार? आपल्या मनात निर्माण झालेल्या सर्व प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओत दिली जाणार आहेत. म्हणून आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर शेअर करा आणि सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करून घ्या. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो इथं सतत. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता आहे, कारण ज्या क्षणाची आपण गेल्या 2-3 महिन्यापासून वाट बघत होता तो क्षण अखेर आलाय. कारण 18 ऑगस्टपासून आता 100% सुरू होणार आहे बांगलादेशची कांदा खरेदी. आता तुम्हाला समजावून सांगतो की हे कशावरून आपल्याला समजलं आणि याच्या मागची असणारी सत्यता, म्हणजे तुम्हाला पण लक्षात येईल खरंच 18 ऑगस्टपासून कांदा खरेदी सुरू होणार अथवा नाही. मित्रांनो, आपल्या सर्वांना मी सांगितलं होतं की जर बांगलादेशला कांद्याची आयात करायची म्हटलं तर 2 मंत्रालयांच्या परवानग्या ह्या घ्याव्या लागत होत्या. याच्यामध्ये जे एक मंत्रालय आहे ते ग्राहक मंत्रालय व दुसरं मंत्रालय ते वाणिज्य मंत्रालय. इंग्रजीमध्ये सांगायचं म्हटलं तर या ठिकाणी कन्झ्युमर अफेअर्स मिनिस्ट्री आणि दुसरी कॉमर्स मिनिस्ट्री. आता कन्झ्युमर अफेअर्स मिनिस्ट्रीची जी परवानगी होती ती एक 8-10 दिवसापूर्वीच मिळाली होती. पेच या ठिकाणी अडकला होता, तो कुठं अडकला होता तर कॉमर्स मिनिस्ट्रीकडं, आणि आता त्यांनी सुद्धा क्लिअरन्स दिलाय. मग तुम्ही म्हणत असाल की सर ह्या दोन्हीकडून क्लिअरन्स झाला म्हणल्यानंतर तर आतापर्यंत कांदा खरेदी सुरू व्हायला हवी होती. पण लक्षात घ्या मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय की दोन्हीकडून क्लिअरन्स हा 100% मिळालाय, तरी देखील छोट्या मोठ्या त्या ठिकाणी परवानग्या असतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे NOC ही घ्यावी लागते. NOC म्हणजे तुम्हाला माहिती आहे ना हरकत प्रमाणपत्र. तर आता काय आहे की यामध्ये आणखीन 48 तास जाऊ शकतात. आणि ही गोष्ट कधीची आहे तर ही गोष्ट तुम्हाला सांगतो या ठिकाणी आहे 14 ऑगस्टची. म्हणजे 14 ऑगस्टपर्यंत गोष्टी जवळपास क्लिअर झाल्या. आता इथून 2 दिवसाचा कालावधी लागेल आणि बांगलादेशमध्ये शुक्रवारी सुट्टी असते.
आणि जरी 2 दिवस क्लिअरन्सला लागले तर शनिवारी संध्याकाळपर्यंत हे काम आटोपून जाईल, पण रविवारी आपल्याकडे सुट्टी, याच्यामुळं इथून काही कांदा निर्यात होऊ शकणार नाही. म्हणून 18 ऑगस्ट रोजी सोमवार आहे, तर 18 ऑगस्टपासून कांदा खरेदी म्हणजे आपल्याकडून बांगलादेशला कांदा निर्यात ही सुरू होऊ शकते. आता मुख्य प्रश्न इथे आहे की समजा बांगलादेशला कांदा निर्यात सुरू झाली तर याचा कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीनं परिणाम होणार? तर तुम्हाला सांगतो, याचा परिणाम अशा पद्धतीनं होणार की देशामध्ये मागणी पुरवठ्यात गॅप निर्माण होणार आणि आपल्याला कांद्याचे बाजारभाव मागच्या 3-4 दिवसात सुधारताना सुद्धा दिसलेत. तर 31 ऑगस्टपर्यंत याच्यामुळे जर सुरुवातीला कांदा भाव 2000 आणि त्यानंतर 2500च्या आसपास जरी पोहोचले तर काही विशेष आश्चर्य वाटायला नको, असं जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. विक्रीचं कसं करायचं? 2000च्या वर कांद्याचा भाव गेला की तिथून पुढे प्रत्येक तेजीमध्ये टप्प्याटप्प्यानं कांदा हा थोडा थोडा करून विक्रीस काढायचा, ज्यामुळे आपला होणार फायदा. व्हिडिओमधील माहिती जर आपल्याला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेतकरी मित्रांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो इथं सतत. मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओत मनापासून व्यक्त करतो उदय लाड खूप खूप आभार.